श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, शिखर शिंगणापूरचं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासासाठी लागलो होतो. तर आम्हाला श्री क्षेत्र म्हसवड या ठिकाणी सिद्धनाथ महाराजांच्या दर्शनासाठी जायचं होतं, जे की आमचं कुलदैवत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर ते आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर आम्ही येऊन पोचलो आहोत म्हसवड या ठिकाणी. सगळ्यात अगोदर गुलाल घेतला होता, कारण की सिद्धनाथाला गुलाल खोबऱ्याचा मान आहे. बारा दिवसाचे घट जेव्हा उठतात त्या दिवशी सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीचा विवाह होतो आणि आदल्या दिवशी हळदही खेळली जाते या ठिकाणी. तर दरवर्षीप्रमाणे आम्हीही म्हणजे त्या ह्याच्यासाठी नव्हतो आलो तो उत्सवासाठी, पण आम्ही देवदर्शनासाठी आलो होतो, कारण की याची जत्रा मार्गशीर्ष महिन्याच्या अमावस्येला असते. त्यावेळेस काही येणं जमत नाही आणि आलं तरी दर्शन होत नाही, कारण की प्रचंड प्रमाणात गर्दी असते. कारण की या मंदिराला किंवा या देवाच्या ठिकाणी जास्त करून धनगरी लोकांचा मान आहे. धनगरी लोक खूप जास्त प्रमाणात इथे असतात आणि गुलाल खोबऱ्याचं इतकं जास्त म्हणजे उधळतात इथे या ठिकाणी. अजिबातच कसल्या प्रमाणात इथे जागा वगैरे नसते थांबण्यासाठी सुद्धा. जेव्हा या गावची जत्रा असते मार्गशीर्ष महिन्यामध्ये, त्यावेळेस आहे ना इथं रथ ओढला जातो. ते रथ ओढण्याचं उत्सव पाहण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येतात, कारण की ते एक अस्मरणीय अविभूत असा प्रसंग आहे तोही. आम्ही आयुष लहान होता त्यावेळेस आलो होतो यात्रेसाठी. यात्रेमध्ये खूप जास्त हाल होतात, त्याच्यामुळं मग यात्रेच्या वेळेस येणं टाळतो आम्ही. जेव्हा घट बसतात त्यावेळेसच आम्ही इथे येतो. तर इथं ज्यांची कोणची कोणाची इच्छा वगैरे असते तर त्यांनी इथं शेरणी वगैरे वाहत वाटतात. प्रवासामुळं आणि सकाळी उठल्यामुळं आमच्या तिघांचाही अवतार इतका खराब झालेला होता, आईंचाही खराब झाला होता आणि फ्रेश वगैरे कुठेच होता आलं नव्हतं, कारण की पुढे पाऊस लागलेला आम्हाला. इकडे मी आवर्जून शूट घेतलेला आहे, कारण की हे जे मुलं आहेत त्यांनी ना कडक असा बारा दिवसाचा उपवास केलेला आहे. सिद्धनाथाचे उपवास हे पुरुषांनी केले जातात असं म्हण आहे, पण आमच्या इथं उपवास पुरुषांना होत नाही, तर आई करतात उपवास त्याचे. तर जे उपवास करतात मुलं ते कंटिन्यू उभे असतात, त्यांना पाठण टेकवायला किंवा खाली बसायला मनाई आहे. असे ते कडक उपवास करतात येथे मुलं. तर मंदिराला इतकं छान रोषणाईने सजवलं होतं. एक तर दिवाळी होती आणि दुसरं तर सिद्धनाथाचे घटही बसलेले होते.
इथले सगळे जे मुलं होते ते फराळामध्ये फक्त फ्रूट्स वगैरे खात होते, खिचडी किंवा साबू भगर वगैरे असलं काहीही पदार्थ ते वर्ज्य होते. आणि त्यांना जर झोपायचं असेल तर पाठण टेकवत नव्हते, तर एक टेबल ठेवलेला, त्याच्यावरती गादी ठेवलेली होती आणि त्यावरती पोटाच्या ह्याच्या भागावरती ते झोपत होते एक पायवरती करून. असं त्यांना पूर्ण असं आरामात झोपण्यासाठी नाही असं उपवास आहे ते. मंदिरामध्ये जे व्हायचं होतं आम्हाला खोबरं, गुलाल, हळदी कुंकू, त्याचबरोबर ती देवीची वटी वगैरे आम्ही सगळं साहित्य घरून आणलं होतं. त्याचबरोबर नारळही आणला होता. गटामध्ये नारळ फोडला जात नाही, व्हायचा होता इथं. तर इथं खूप सुंदर असं गुलाबाचं फूल पांढऱ्या कलरचं मला दिसलं होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावा. आत्ताही हा गुलाल दिसतोय ना, हा दहा पर्सेंटसुद्धा गुलाल नाही आहे. ज्यावेळेस यात्रा असते तर आपले गुडघे भरतीने एवढा असा गुलाल इथं उधळला जातो, गोणी गोणी गुलाल इथं उधळला जातो मंदिरावरती, रथावरती. आम्ही गेल्या वर्षी आलतो त्यावेळेस एवढी गर्दी नव्हती, पण यावर्षी आलोत ना शनिवार आणि रविवार असं साधून आलेलो आहोत, त्याच्यामुळं मंदिरामध्ये पण गर्दी होती. लाईनीत थोडा वेळ उभा राहिलो, पण लगेचच दर्शनाचा नंबरही आला. घरून येतानाच देवाचं सगळं सामान, गुलाल, हळदी कुंकू, त्याचबरोबर उदबत्ती, नारळ आणि कोरडा शिदा शिदाही आणला होता. कारण की आत्ता उपवास चालू आहे, नैवेद्य वगैरे बनवून घेऊन येणं पॉसिबल नव्हतं. सकाळी लवकर निघायचं होतं आणि आत्ता उपवास चालू असताना, घट बसले असताना नैवेद्य चालत नाही, त्याच्यामुळे आम्ही कोरडा शिदा आणला. ज्यावेळेस देवाला नैवेद्य वगैरे होऊन त्याच्यामध्ये ते मिक्स होऊन जाईल. आणि त्याचबरोबर तेलही आणलं होतं देला देवाला वाहण्यासाठी. यावेळेस आहे ना जास्त गर्दी असल्यामुळं दुरून थोडंसं दर्शन झालं. मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा आम्ही थोडंसं आतमध्ये गेलो होतो, त्यामुळं व्हिडिओ शूट वगैरे व्यवस्थित घेता आला होता. इथं काही कॅमेऱ्याचं वगैरे फोटोशूटचं वगैरे काही अलाउडचं नव्हतं, त्याच्यामुळं व्हिडिओ काढता आले, दर्शनही व्यवस्थित झालं. मनसोक्त म्हणजे देवाची वटी वगैरे भरता आली. इतक्या दुरून आलो तर दर्शनही व्यवस्थित झालं, येण्याचं सार्थक झालं असं म्हणता येईल. तर मस्त असं दर्शन घेऊन बाहेर आलो. इथं हत्ती महाराजांना गुलाल व्हायला, पेढा व्हायला आईंनी. त्याचनंतर इकडं आम्ही रथाच्या इथं आलो. रथाचं दर्शन घेतलं आणि रथाला आम्ही निशाणी म्हणजे पताका इथं लावायला दिली महाराजांकडे. ह्या रथामध्ये सिद्धनाथ महाराजांना बसवून रथ हा ओढला जातो यात्रेच्या टायमिंगला. सगळं कुलदैवताचं दर्शन वगैरे व्यवस्थित घेतलं आणि त्यानंतर मग परत पुढं पुढच्या प्रवासासाठी निघालो.
मसोडचं तर दर्शन व्यवस्थित झालं, गर्दी नव्हती एवढी जास्त, त्याच्यामुळे कुलदेवताचं दर्शन छान अशा रीतीने पार झालं. तर इकडं मस्त असं जेवायला थांबलो होते एका ठिकाणी. आईंनी घरून खिचडी आणि वेपर्स वगैरे आणले होते, तर आम्ही चपात्या आणि डाळ कांदाही आणला होता. थोडीशी गरम भजी आणि आयुषसाठी वडापाव घेतलेला होता. तर ते खाऊन घेतलं आणि अंधार पडायलाच लागला होता. तर अंधार पडता पडता टायमिंग आम्हाला सात साडेसात वाजले इथेच पंढरपूरमध्ये येण्यासाठी. तर आम्ही आलेलो आहोत श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी श्री विठ्ठलाच्या दर्शनाला. सगळ्याच मंदिरात तर गर्दी होतीच, तर मग पंढरपूरमध्ये असणारच गर्दी, याच्यात काही शंका नव्हती. तर खूप जास्त प्रमाणात गर्दी होती. आम्ही लाईनमध्ये दर्शन घेतलं नाही, पण आम्ही घरून ठरवलं होतं की यावर्षी निदान आपण पंढरपूरचं दर्शन लाईनमध्ये उभारून घेऊयात. पण लाईनच एवढी मोठी होती की आम्ही तिथून माघारी आलो आणि फक्त नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. मागच्या वेळेस आलतो त्यावेळेसही आम्हाला इथलं आतमध्ये जाऊन दर्शन काही घेणं झालं नव्हतं आणि यावर्षी तर एवढी गर्दी होती तर होणार शक्यच नव्हतं दर्शन. दिवाळीनिमित्त प्रत्येक मंदिराला खूप छान असं रोषणाईने डेकोरेट केलेलं आहे. खूप छान मंदिरं सजवलेली होती. कट टू साडेसात आठ वाजता आमचं पंढरपूरचंही दर्शन खूप छान प्रकारे झालं. आतमधून नाही पण नामदेव पायरीचं छान असं दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. जेव्हा कधी विठुरायाच्या मनात येईल तेव्हा नक्कीच विठुराया मला बोलवतील आणि छान असं दर्शन देतील. पण आत्ताही असं काही वाईट दर्शन झालं नाही, खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आम्ही टी व्हीमध्ये पण पाहिलं, स्क्रीनवरतीच देवाचं दर्शन घेतलं आणि पुढच्या प्रवासाला लागलो. पुढचा प्रवास म्हणजेच माहेरची ओढ, तर माहेरी चाललेलो आहोत आम्ही दिवाळीनिमित्त. तर आजचा हा पंढरपूर आणि सिद्धनाथाचा दर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.